नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो तर दक्षिण भारतामध्ये बंगालच्या उपसागराच्या बाजूने तयार झालेलं जे डीप डिप्रेशन आहे त्याचा दक्षिणी राज्यांवर काही परिणाम झाला आहे. ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रात सुद्धा हलकी ढगाळ परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये तयार होऊ लागली आहे. नेमकी पुढील काही दिवसात महाराष्ट्रामध्ये पाऊस होईल का याचा अंदाजही महत्त्वाचा आहे. आणि थोडी द्राक्ष हार्वेस्टिंग सांगली पट्ट्यामध्ये, नाशिक पट्ट्यामध्ये सुरू झाल्यामुळे या हंगामावर काही परिणाम होणार आहे काही पण बघूयात. एकापटी एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येणारच आहेत, परंतु सध्या डब्ल्यू डीचा उत्तर भारतातील प्रभाव हा कमी आहे. आपल्याला काल जे हवामान खात्याकडून I am डीकडून डिप डिप्रेशन दाखवण्यात आलेलं होतं ते आज डिप्रेशनमध्ये कन्वर्ट झाल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. आपण जर मार्ग बघितला डिप्रेशनचा तर श्रीलंकेच्या उत्तरेकडून ते आता तामिळनाडूमध्ये प्रवेश करते आणि त्याची तशी तीव्रता कमी झाल्यामुळे त्याचा दक्षिणी राज्यावर पण फार परिणाम होईल असं नाही, परंतु आज रात्री बऱ्याच केरळ तामिळनाडूच्या भागात पावसाची शक्यता आहे. आपण एकूणच एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्ट या मॉडेलचा अंदाज मधून मधून बघत असतो. यामध्ये असं दिसतंय की आठ जानेवारीपासून पंधरा जानेवारीपर्यंत जो अंदाज दिलेला आहे त्यामध्ये दक्षिण राज्यांमध्ये म्हणजे केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटकमध्ये डिप्रेशनमुळे थोडं ढगाळ वातावरण, पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. पंधरा जानेवारी ते बावीस जानेवारी या दरम्यान थोडं उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव दाखवण्यात आला आहे आणि असं दिसतंय की मग बावीस ते एकोणतीस जानेवारी किंवा एकोणतीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी या कालावधीमध्ये देखील दक्षिणी राज्यांमधला पावसाचा प्रभाव संपणार आहे, परंतु उत्तर भारतात सातत्याने डब्ल्यू डींचा प्रभाव वाढण्याची शक्यता वाढते आहे. उद्या अकरा तारखेसाठी जो भारतीय हवामान खात्याचा अलर्ट आहे त्यामध्ये थंडीचा अलर्ट हा ओरिसा, बिहार, उत्तराखंड, पंजाब, दिल्ली, एन सी आर, राजस्थानमध्ये देण्यात आलेला आहे. मध्य प्रदेश किंवा इतर राज्यांमधला जो थंडीचा प्रभाव आहे तो कमी दाखवण्यात आला आहे. यदा कदाचित या अंदाजात उद्या बदलही असू शकतो. आणि याच राज्यांमध्ये जवळपास उत्तरेकडील बहुतांश राज्यांमध्ये धुक्याचा प्रभाव मात्र कायम दाखवण्यात आला आहे. पावसाचा प्रभाव केवळ तामिळनाडूमध्ये दाखवण्यात आलेला आहे. या मॉडेलच्या माध्यमातून आपण केवळ अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज बघत असतो आणि त्यात असं दिसतंय की उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभावही सध्या कमी राहण्याची शक्यता आहे. पर्यायाने पावसाचा अंदाज काही नाही आहे.
केवळ धुके आणि थंडी याच दोन गोष्टी या उत्तर भारतात आहेत. सध्या विशेष डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात नाही आहे. केवळ तामिळनाडूमध्ये बारा तारखेला पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. गेल्या चोवीस तासातील जर अंदाज आपण बघितला तर आपल्याला असं दिसतंय की चेन्नईच्या आजूबाजूने म्हणजेच तामिळनाडूच्या पूर्व भागामध्ये बऱ्याच प्रमाणात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत. बाकी भारतामध्ये इतरत्र कुठेही पाऊस झालेला नाही आहे. उद्या देखील अकरा तारखेला दक्षिण कर्नाटक, रायलसीमाच्या दक्षिणी भाग, तामिळनाडू, केरळमध्ये हलक्या पावसाची शक्यता जे एफ एसने दाखवली. ती साधारण बारा तारखेला असण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला थोड्याफार प्रमाणात ती राहील. चौदा पंधराला मात्र ती कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलेल. दरम्यान जवळपास आठवडाभर उत्तर भारतात काही फारसं वातावरण नाही आहे, परंतु अठरा तारखेला एक हलका डब्ल्यू डी उत्तर भारत, मध्य भारताकडे दिसतोय आणि साधारणपणे एकोणीस तारखेला हा बऱ्याच प्रमाणात मैदानी भागाकडे सरकताना दिसतोय. त्यामुळे यदा कदाचित अठरा तारखेनंतर एक डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे यदा कदाचित वातावरण बदलू शकतं. त्यामुळे पश्चिमी विक्षोभांचा प्रभाव मैदानी भागात होईल की काय असं थोडा एक नवीन अंदाज तयार होतोय. आणि महाराष्ट्रापर्यंत म्हणजे खास करून विदर्भाच्या उत्तरेकडून ज्या फळबागा आहेत त्या ठिकाणी सावध राहावं लागणार आहे, कारण डब्ल्यू डीमुळे जर महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होणार असेल तर गारपीट होणार. आपण थंडीचा प्रभाव बघतो. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर विदर्भ या भागात थोडी थंडी आहेच आहे, परंतु जसं थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात वाढेल तसं थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. जर अठरा तारखेनंतर हे ढगाळ वातावरण महाराष्ट्रात किंवा वाढणार असेल तर मग आपल्याला थोडं अंदाज येईल पावसासंदर्भातला. आपण बघतो की महाराष्ट्रात सातत्याने ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, कारण अठरा, एकोणीस आणि वीस असं हे ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. उत्तर भारतात येणारा डब्ल्यू डी किती प्रभावी आहे यावर सर्व बाबी अवलंबून असतील. अन्यथा जर डब्ल्यू डीचा प्रभाव वाढला तरी नंतर थंडी वाढण्याची देखील शक्यता असते, कारण आता दक्षिणेतील पाऊस या कमी दाबानंतर उघडणार आहे. वातावरण बदलण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल वातावरण दाखवलं जात आहे. यदा कदाचित डब्ल्यू डीमुळे जर हे वातावरण तयार होणार असेल तर गारपिटीची शक्यता राहील, परंतु एकूणच हे वातावरण कसं आहे या तारखांनुसार आपण बघणार आहोत. बारा तारखेला अतिशय किरकोळ कोल्हापूर, सांगलीच्या आजूबाजूने वातावरण दाखवलं जात आहे. तेरा तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात वातावरण आत्ता तरी दाखवलं जातं. यदाच कदाचित दररोजच्या अपडेटमध्ये बघत चला, कारण हे तेरा तारीख म्हणजे दोन दिवसातलं वातावरण आहे आणि त्यामुळे हे वातावरण बनेलच असं दिसतंय. आणि आपण प्राथमिकदृष्ट्या आपल्याला दिसतंय की पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, बीड, अहिल्यानगर या काही भागात, अगदी सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये सुद्धा काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलका पावसाचा शिडकाव होण्याची शक्यता आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते, परंतु शक्यता अगदी दहा पाच टक्के. तेरा आणि चौदा तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे या कमी दाबाचा हलका प्रभाव महाराष्ट्रावर दिसतोय दोन दिवस. पंधरा तारखेला मात्र हा प्रभाव संपणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार बावीस तारखेनंतर एक अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि तो गुजरातपर्यंत असून त्याचा जो ज्याला आपण ट्रप म्हणू ती जवळपास अरबी समुद्रापर्यंत आहे. त्यामुळे याचा परिणाम होतो का आपल्याला बघावं लागणार आहे. ज्या पद्धतीने एक जानेवारीला महाराष्ट्रामध्ये अचानकपणे पाऊस झाला आणि अशाच पद्धतीचं ते वातावरण होतं, यदा कदाचित हे वातावरण जर महाराष्ट्रात सरकणार असेल तर पावसाची शक्यता नाकारता येत नाही. चोवीस तारखेला पुन्हा एकदा मुंबईसह पालघर आणि नाशिकच्या काही पट्ट्यात पाऊस होण्याची शक्यता डब्ल्यू डीमुळे आहे, परंतु डब्ल्यू डीचं कनेक्शन अतिशय नाजूक असल्यामुळे यात गारपीट नाही होणार, परंतु पाऊस होऊ शकतो. गारपिटीची शक्यता मात्र नाकारू शकत नाही. त्यामुळे या प्रभावी डब्ल्यू डीचा बावीस तारखेनंतरच्या महाराष्ट्रात फार परिणाम होईल असं नाही, परंतु तरी देखील आपल्याला या अंदाजात किती बदल होतो हे अपडेट इथून पुढे बघणं आवश्यक राहील. उद्या अकरा तारखेला थोडं कोल्हापूर आणि साताऱ्याच्या काही भागात, सांगलीच्या काही भागात ढगाळ वातावरण होईल. एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. तीच परिस्थिती बारा तारखेला देखील आहे. कोल्हापूर, साताऱ्याच्या, सांगलीच्या काही पट्ट्यात पावसाचा अंदाज येतोय. हा अंदाज आपण थोडा धावत्या पद्धतीने जर बघितला तर कराड, कोल्हापूर, सांगली, निपाणी या काही भागात हे वातावरण बनतंय. त्यामुळे किती प्रभाव या भागात राहील हे मात्र बघावं लागणार आहे, कारण आपण एकूणच बघतो की जे वातावरण आहे ते अहिल्यानगरपर्यंत आहे. खरं वातावरण तर तेरा चौदाला बनणार आहे, त्यामुळे तेरा चौदाला कुठे वातावरण बनतंय तेही बघणं आवश्यक आहे. आता आपण बघतो कोल्हापूर, सांगली, काल आपल्याला तेरा तारखेला पुण्याच्या परिसरात वातावरण दाखवलं जात होतं, परंतु आज ते दाखवलं जात नाही आहे. बघूया चौदा तारखेला कुठे वातावरण दाखवलं जातंय का.
म्हणजे हवामानात मी यापूर्वीच सांगितलेलं आहे की काही बदल अपेक्षित आहेत. यदा कदाचित हे वातावरण बनेल, नाही बनेल. त्यामुळे चौदा तारखेला काही विशेष वातावरण दाखवलेलं नाही आहे. त्यामुळे एकूणच लक्षात घ्या की थोडा कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या भागातच पाऊस होऊ शकतो. या पलीकडे पावसाचा अंदाज नाही आणि विशेष पाऊस होईल असं देखील वाटत नाही. त्यामुळे फार घाबरून जाण्याची गरज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.